मुदाळची सरपंच सून, मौनी विद्यापीठात मुलगा, शिवाजी विद्यापीठात पत्नी, गोकुळमध्ये कुलदीपक, जिल्हा बँकेत स्वतः आणि आता मुलगा, राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष मीच, बाजार समिती प्रशासकीय मंडळाचे अध्यक्षसुद्धा मीच, बिद्री साखर कारखान्याचा 22 वर्षे चेअरमन मीच, आमदारकी मलाच, अशा पद्धतीनं सर्व मोठी राजकीय पदं स्वतःकडं आणि कुटुंबातच ठेवून कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या स्वार्थी kp पाटलांची जनताच सगळी पदं काढून घेऊन घरात बसवेल, असा इशारा mahayuti चे उमेदवार prakashabitkar यांनी कडगाव इथं पार पडलेल्या विराट सभेत बोलताना दिला. पुढे बोलताना आमदार आबिटकर म्हणाले, समविचाराने राजकारण करणाऱ्यांची तालुक्यात मोठी खाण आहे. मात्र स्वार्थाने बरबटलेल्या माजी आमदार kp Patil यांनी सगळी मोठी पदं स्वतःकडं आणि कुटुंबातच ठेवल्यामुळं माझ्यासह अनेकांनी वेगळी वाट धरली आहे. त्यामुळे 10 वर्षे आमदार म्हणून कार्यरत होते kp Patil आणि माझ्या 10 वर्षांच्या कालावधीची जनतेने तुलना करावी. kp Patil यांना केलेली कामं सांगण्याचं आव्हान मी केलं होतं, परंतु अद्यापही त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही आहे. त्यांनी पुढच्या 5 वर्षात काय करणार आहेत ते सांगून मतं मागणं अपेक्षित असताना ते वैयक्तिक टीकाटिप्पणीमध्ये मुश्गूल आहेत. ही अत्यंत निंदनीय बाब आहे, अशी टीका आमदार prakashabitkar यांनी माजी आमदार kp Patil यांच्यावर केली.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.